प्रत्येक भारतीयाला आपल्या देशाच्या तिरंग्याप्रती एक आदर आहे. उद्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन सर्व देशभरात साजरा करण्यात येणार आहे. आपल्या राष्ट्रीय ध्वजाप्रती अशीच एक अनोखी मानवंदना सुप्रसिद्ध सूक्ष्म चित्रकार ऐश्वर्या अवसरकर यांनी दिली आहे. रोजच्या आहारातील वापरण्यात येणाऱ्या चक्क अर्ध्या शेंगदाण्यावर आपल्या ध्वजाचे रंगीत चित्र त्यांनी साकारले. तसेच मोहरी व रव्याच्या एका दाण्यावर त्यांनी हा जगातला सूक्ष्म तिरंगा साकारला असून आजपर्यंत अशा प्रकारचा अत्यंत सूक्ष्म चित्र कुठेही काढले नसल्याचा त्यांचा दावा आहे. ऐश्वर्या अवसरकर यांच्या या कलेची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली असून नुकताच त्यांना इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड करून याबाबतचे पत्र मिळाले. ऐश्वर्याच्या या कलेबद्दल खास बातचीत केली आहे महाराष्ट्र माझाचे संपादक हर्षल जोशी यांनी. पाहुयात.
आहे. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे. दिल्ली नगरी सजलेली असेल, मुंबई आणि महाराष्ट्रातल्या सर्व ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचं एक औचित्य इथं साधलं जात आहे. मात्र या स्वातंत्र्य दिनाला आगळं वेगळं करण्याचं एक छान असं सोहळा नाशिकच्या एका कलाकाराने चितारलेला आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी आहे नाशिकची आर्टिस्ट ऐश्वर्या अवसरकर. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ऐश्वर्याजी, तुमचं महाराष्ट्र माझामध्ये हार्दिक स्वागत.
नम हो, नमस्कार.
ऐश्वर्याजी, तुम्ही अन्नधान्यावरती तिरंगा चितारलेला आहे अशी आज माहिती मिळालेली आहे. नेमकी ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
मला लहानपणापासून चित्रकलेची आवड होती आणि मी म्हणजे बारीक आता मी म्हटलं काहीतरी एक पूर्ण आपल्या देशाला काहीतरी करून दाखवायचं म्हणून मी खूप प्रयत्न करत आहे आणि करते. तर मी छोटे आज तर मी म्हणजे 15 ऑगस्ट आता आहेत उद्या, तर मी म्हटलं काहीतरी एक करून दाखवू पूर्ण आपल्या भारताला, महाराष्ट्राला. तर मी रव्यावर आणि मोहरीवर डायरेक्ट आपल्या भारताचा तिरंगा एकदम बारीक सूक्ष्म चित्र असं काढलेलं आहे.
ऐश्वर्याजी, हा एक छंद तुम्ही जोपासला. साधारणतः सातवीला असताना तुम्ही म्हणतात चित्रकलेची तुम्हाला आवड होती. मात्र आम्ही असं ऐकलं आहे की अन्नधान्याच्या दाण्यांवरती देखील आपण विविध देवदेवतांचे चित्र असतील किंवा विविध रंगवले तुम्ही आहे. काय याबाबतची थोडी माहिती आहे?
मी पहिले तर शेंगदाणापासून पिस्ता, म्हणजे पिस्ता, शेंगदाणा, त्याच्यानंतर कडधान्य, म्हणजे सर्व असे मोठ्या वस्तू म्हणजे शेंगदाणा असो ही थोडी त्यापासून तर मी छोट्या छोट्या वस्तूपर्यंत चित्र काढत गेले. आणि रवा झाला, नंतर मोहरी झाली, ते हे करते.
नाही, आम्हाला हे म्हणायचं आहे की शेंगदाण्यावरती आपण कुठलं चित्र रंगवलं होतं आणि कसं ते रंगवण्यात आलं?
नरेंद्र मोदी साहेबांचं मी चित्र काढलेलं शेंगदाण्यावर, म्हणजे भरपूर जेवढे राजकारणी साहेब आहे त्यांचे मी चित्र काढलेले.
तुम्ही राज ठाकरेंची सुद्धा एक प्रतिमा केलेली होती, जरा त्याविषयी सांगाल?
राज ठाकरे साहेब आले होते तर तेव्हा मी त्यांचं विठ्ठलाचं पण काढलं होतं आणि त्यांचं पण असं मधी त्यांचं चित्र काढलेलं. आणि अशी छान एक विठ्ठलाचं ते त्र्यंबकेश्वरला आले होते, त्यांनी विठ्ठल वारकरी त्यांच्यासाठी आले होते ते, तर तेव्हा मी त्यांचं ड्रॉइंग काढलं होतं.
बरं, हा छंद जोपासत असताना तुम्ही नेल आर्ट्सवरती देखील बरेच कलाकुसर केलेली आम्हाला इथं दिसती आहे. नेल आर्टवरती कलाकुसर करताना त्याच्यामध्ये तुम्ही नेमकं काय वापरतात आणि कशा पद्धतीची ही नेल आर्ट तयार केली जाते?
नाही, नेल आर्टचे तर नेलचेच म्हणजे कलर्स वापरले जातात आणि एकदम वेगवेगळे मॅट फिनिश झाले, नंतर शाईन हे झाले, इफेक्ट म्हणजे वेगवेगळे वॉटर इफेक्ट झाला, म्हणजे सर्व प्रकारचे इफेक्ट देऊन मी ते नेल्स केले.
निश्चितच ऐश्वर्या अवसरकर एक वेगळ्या छंदातून आनंद या जोपासत असतात. Nashik च्या या पुण्यनगरीमध्ये ऐश्वर्या अवसरकर यांनी विविध उपक्रमाच्या माध्यमातून विविध अन्नधान्यांवरती छान असे देवी देवतांचे असतील, राजकारण्यांचे असतील, अगदी एका दाण्यावरती यांनी हे चित्र रंगवलेलं आहे. आपण बघितलं असेल तर आपण आपल्या प्रेक्षकांना आपण दाखवतो आहोत की विविध नेल आर्टच्या माध्यमातून देखील त्यांनी ते सुंदर असं चित्र इथं रेखाटलेलं आहे. त्यांच्या ह्या कलाकुसरीच्या पुढच्या वाटचालीसाठी महाराष्ट्र माझातर्फे आपण त्यांना शुभेच्छा देऊयात आणि येणाऱ्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या देखील त्यांना आपण शुभेच्छा देऊयात. तुम्ही बघत राहा Maharashtra Maaza, खबर महाराष्ट्राची.